संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या पर्यावरण पुरस्कारासाठी अर्ज आमंत्रित. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठातर्फे दरवर्षी वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन, जलव्यवस्थापन, जलसंवर्धन, जैवविविधता संवर्धन, अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर, जनजागृती व पर्यावरण संवर्धन आदी क्षेत्रात पर्यावरणपूरक उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विद्यापीठाच्या परिक्षेत्रातील सर्व महाविद्यालये, शाळा व सामाजिक भावनेतून पर्यावरण संवर्धनाचे कार्य करणारे सक्षम प्राधिकरणांकडे नोंदणीकृत विविध प्रतिष्ठाने आणि स्वयंसेवी संस्था यांना संस्थागत अ गटात तर पर्यावरण संवर्धनाचे कार्य करणारे व्यक्ती यांना ब गटात पर्यावरण पुरस्कार प्रदान केला जातो. आजवर या क्षेत्रात कार्य करणाऱ्या अनेक संस्थांना व व्यक्तींना हा पुरस्कार देऊन विद्यापीठाच्या वतीने सन्मानित करण्यात आले आहे. सदर पुरस्कार राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ससन्मान विद्यापीठाद्वारे प्रदान केला जाईल. विद्यापीठाच्या वतीने दिला जाणारा पर्यावरण पुरस्कार हा पर्यावरण संवर्धनासाठी कार्य करणाऱ्या संस्था व व्यक्ती गटात प्रदान केला जातो. या पुरस्काराचं स्वरूप स्मृतिचिन्ह, गौरव प्रमाणपत्र, शाल श्रीफळ, संस्था गटात रुपये पंधरा हजार रुपये रोख, व्यक्ती गटात रुपये दहा हजार रोख असे केले आहे. कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान केला जाईल. पर्यावरण संवर्धन क्षेत्रात संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाने भरीव कार्य केले आहे. विद्यापीठाचा साडेचारशे एकराचा परिसर निसर्गरम्य आहे. सर्व प्रकारचे वृक्ष, वनसंपदा या परिसरात डौलदारपणे उभी आहे. विविध प्रजातीचे पशुपक्षी, मोठमोठे जलाशय, दुतर्फा झाडे असलेले रस्ते या परिसरात आहेत. एकूणच शहराचा ऑक्सिजन पार्क म्हणून हा परिसर नावारूपास आला आहे. पर्यावरण क्षेत्रात केलेल्या उच्चतम कामगिरीबद्दल दोन राष्ट्रीय व तीन राज्यस्तरीय पुरस्कार देऊन भारत सरकार व राज्य सरकारने विद्यापीठाचा गौरव केला आहे. विद्यापीठाच्या उद्यान विभागाने विशेष परिश्रम यासाठी घेतले. संस्था व व्यक्ती गट असे दोन पुरस्कार दिले जाणार असून ज्या संस्था व व्यक्तीला आपले नामांकन अर्ज सादर करायचे आहेत त्यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यालयीन वेळेत विद्यापीठाच्या आवक शाखेत सादर करायचे आहेत. या तारखेनंतर आलेल्या अर्जांचा विद्यापीठाच्या वतीने विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. अर्ज करण्यासंदर्भात सविस्तर माहिती विद्यापीठाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. अर्ज सादर करण्यामध्ये काही अडचण आल्यास विद्यापीठ उद्यान अधीक्षक श्री अनिल घोम यांच्याशी कार्यालयीन वेळेत प्रत्यक्ष अथवा मोबाईल क्रमांक नव्याण्णव बावीस एक्क्याण्णव अकरा शून्य एक यावर संपर्क साधता येईल.
या संदर्भात.
संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने प्रतिवर्षी पर्यावरण पुरस्कार हा अतिशय सन्मानपूर्वक प्रदान केला जातो. या पुरस्कारामध्ये संस्था आणि व्यक्तिगत पातळीवर हे पुरस्कार प्रदान करण्यात येत असून प्रतिवर्षी ज्या संस्था पर्यावरण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करतात अशा विजेत्या संस्थांना रुपये पंधरा हजार, तर ज्या व्यक्ती उत्कृष्ट कार्य करतात अशा व्यक्तींना दहा हजार रुपयाचा पुरस्कार, शाल, श्रीफळ व रोख पुरस्कार असं हे या स्वरूपाचं आहे.
प्राधिकारिणींनी दिलेल्या मान्यतेनुसार गेल्या अनेक वर्षांपासून हे पुरस्कार अतिशय सन्मानपूर्वक विद्यापीठाच्या वतीनं वितरित केले जातात. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही पुरस्काराचा अर्ज करण्यासाठी अंतिम तिथी असून ज्या संस्था अथवा व्यक्ती या पुरस्काराकरता पात्र असतील अशा सर्व व्यक्ती अथवा संस्थांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी अर्ज करावेत असं आवाहन विद्यापीठाचा कुलसचिव या नात्याने मी करीत आहे.
पर्यावरण संवर्धन या क्षेत्रामध्ये संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठांनी आजपर्यंत अतिशय उल्लेखनीय असं कार्य केलेलं आहे. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास, पर्यावरणाचं होणारे नुकसान हे आज अतिशय गंभीर समस्या आपण सर्वांसमोर, सम समाजासमोर, संपूर्ण राष्ट्रासमोर आज ही उभी आहे. आणि पर्यावरण संवर्धनाकरता, पर्यावरणाकरता आणि त्याच्या सम एकंदर पर्यावरणाच्या बाबतीत जनजागृती करण्याकरता जी व्यक्ती किंवा जी संस्था अतिशय चांगलं कार्य या क्षेत्रात करते त्याचा कुठेतरी गौरव करावा या उद्देशाने संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने दरवर्षी पर्यावरण संवर्धन पुरस्कार हा दिला जातो. हा पुरस्कार दोन गटामध्ये विभागलेला आहे. एक गट हा संस्थागत आहे, दुसरा गट हा व्यक्तिगत गट आहे. व्यक्तिगत गटाकरता दहा हजार रुपये पुरस्कार रोख आणि शाल श्रीफळ, तसेच संस्थात्मक पुरस्काराकरता पंधरा हजार रुपये रोख आणि शाल आणि श्रीफळ असे या पुरस्काराचे स स्वरूप असून दरवर्षी दोन डिसेंबर रोजी म्हणजे राष्ट्रीय प्रदू प्रदूषण नियंत्रण दिनाच्या निमित्ताने हा पुरस्कार हा विद्यापीठातर्फे दिला जातो. मी सर्व विद्यापीठ क्षेत्रातील सर्व संस्था ज्या क्षेत्रात कार्य करीत आहेत त्या संस्था तसेच व्यक्ती यांना या निमित्ताने आवाहन करतो, विनंती करतो की आपण या पुरस्काराकरता जरूर अर्ज करावा. या पुरस्काराकरता अर पुरस्काराकरता अर्ज करायची तारीख, शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असून त्यानिमित्ताने आपण केलेल्या उल्लेखनीय कार्याचा विद्यापीठामार्फत कुठेतरी गौरव त्यानिमित्ताने केला जाईल आणि आपण जे कार्य उभं केलेलं आहे त्याचा एक समाजापर पर्यंत त्याचा संदेश जाऊन आपल्याकडनं समाजातील इतर व्यक्ती, इतर घटक एक प्रेरणा घेऊन आपलं जे पर्यावरण आहे त्याच्या संवर्धना संवर्धनाकरता अतिशय चांगलं तेही करू शक कार्य करू शकतील असा उद्देश ठेवून आपण एक पुरे पर्यावरण पुरस्कार विद्यापीठामार्फत ही सुरू केलेला आहे. आपण सर्वांनी निश्चितपणे याकरता अर्ज करावा, याकरता मी विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून आपण या सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. धन्यवाद.